ठाणे जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत स्वामित्व योजनेच्या प्रॉपर्टी कार्ड वितरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन माध्यमातून देशभरातील 50,000 गावांमधील 65 लाख ग्रामस्थांना प्रॉपर्टी कार्डचे वितरण केले. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या भाषणात हा दिवस महाराष्ट्र आणि देशासाठी ऐतिहासिक असल्याचे सांगितले. स्वामित्व योजनेमुळे जागेची हद्द, घरांची हद्द आणि सीमांकन याबद्दलचे वाद संपुष्टात येतील, तसेच प्रत्येकाला मालकी हक्क मिळेल, असे त्यांनी नमूद केले. प्रॉपर्टी कार्डमुळे नागरिकांना बँक कर्जे मिळवणे सुलभ होईल आणि अनेकांनी या सुविधेचा वापर करून व्यवसाय सुरू केले आहेत. शिंदे यांनी पूर्वीच्या सरकारांवर टीका करताना म्हटले की, 50-60 वर्ष काँग्रेसचे सरकार होते, ज्यांनी देशातील लोकांना वंचित ठेवले, परंतु पंतप्रधान मोदी यांनी अनेक योजना सुरू करून गावाच्या समृद्धीला चालना दिली आहे. गाव समृद्ध झाले की देश समृद्ध होतो, म्हणून देशाचा विकास गावांपासून सुरू करायला हवा, असेही त्यांनी अधोरेखित केले. स्वामित्व योजना लोकांसाठी संजीवनी ठरेल, अशी अपेक्षाही शिंदे यांनी व्यक्त केली. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व इतर मान्यवर पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, जिल्ह्यातील लाभार्थी, शेतकरी, उद्योजक, नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फक्त महाराष्ट्रासाठी नाही, देशभरातल्या लोकांसाठी ऐतिहासिक आहे. कारण स्वामित्व योजना प्रॉपर्टी कार्डचं वाटप आज ऑनलाईन पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी केलं. जवळपास 50,000 गावांमध्ये
सर्व लाभार्थ्यांना विनंती आहे.
65 लाख ग्रामस्थांना या प्रॉपर्टी कार्डचं वितरण झालेलं आहे आणि यामध्ये आपल्या जागेची, आपल्या घराची हद्द, सीमांकन या बाबतीमध्ये वादविवाद नेहमी असायचे, त्या संपुष्टात येतील आणि त्याचबरोबर प्रॉपर्टी कार्ड मिळाल्यामुळे खऱ्या अर्थाने एक मालकी हक्क जो आहे तो प्रत्येकाला मिळेल. आणि अनेक जे लाभार्थी आहेत त्यांनी देखील आपल्या मनोगतांमधून सांगितलं, एखादा व्यवसाय करायचा असेल तर लोन मिळत नव्हतं आणि त्यामध्ये या प्रॉपर्टी कार्डमुळे अनेक लोकांनी लोन घेतलं, आपले व्यवसाय सुरू केले आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे. त्यामुळे हे स्वामित्व योजना जी आहे, प्रॉपर्टी कार्ड वाटप, ही अतिशय ऐतिहासिक योजना आहे आणि खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून यापूर्वीच करायला पाहिजे होती, परंतु 50-60 वर्ष जे काँग्रेस सरकार होतं, त्यांनी या देशातल्या लोकांना वंचित ठेवलं, परंतु 2014 पासून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आल्यानंतर त्यांनी अनेक योजना सुरू केल्या आणि 2022 मध्ये या योजनेचा देखील सुरुवात केली आणि आज त्याचा मूर्तरूप या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने गावापासून आपली विकासाची जी काही घोडदौड सुरू झाली पाहिजे. ग्राम समृद्धी, गाव समृद्ध झालं तर देश समृद्ध होतो आणि म्हणून देशाचा विकास करायचा असेल तर गावापासून आपण सुरुवात केली पाहिजे आणि ती सुरुवात खऱ्या अर्थाने आजच्या या कार्यक्रमातून झालेली आहे. मोठ्या प्रमाणावर ही प्रक्रिया सुरू राहील. महाराष्ट्रातल्या देखील लाखो लोकांना याचा फायदा होईल. मी मगाशीच माझ्या निवेदनातून सांगितलंय की जे कोणी आपले या महाराष्ट्रातले नागरिक अशा प्रकारच्या प्रॉपर्ट्या ज्यांच्या आहेत, जागा आहेत, मिळकती आहेत, त्यांना एक टाइम बाउंड प्रोग्राममधून एक अशा प्रकारचं ही जी प्रक्रिया आहे पूर्ण केली तर मोठ्या प्रमाणावर लोकांना त्याचा फायदा होईल, लोन मिळेल, व्यवसाय सुरू होईल, त्याचबरोबर त्या भागाचा विकास देखील आपल्याला करता येईल. या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत या अडचणीच्या या सर्व प्रॉपर्टी कार्ड न मिळाल्यामुळे लोकांना फेस कराव्या लागत होत्या, चकरा माराव्या लागत होत्या, लोकांना आपला वेळ वाया घालावा लागत होता. आणि म्हणूनच ही आजची स्वामित्व योजना जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की लोकांसाठी, सर्वसामान्य गरिबांसाठी आज त्यांनी अनेक योजना केल्या, त्याचा फायदा कोट्यावधी लोकांना झाला. ही योजना देखील अनेक लोकांना संजीवनी ठरेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
सर, हिंदी बता सर, हिंदी सर, स्वामित्व.
धन्यवाद.